नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, daya pawar सरांचं बलुतं हे आत्मचरित्रात्मक कादंबरी आता आपण पाहत आहोत. या कादंबरीच्या आजच्या भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर अशा छान छान आणि नवनवीन कादंबऱ्या कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. शिक्षणामुळं काही नव्या कल्पना डोक्यात ठाम बसलेल्या. मी अंगाला हळद लावणार नाही, पोळ्याच्या बैलासारखं भलं मोठं बाशिंग बांधणार नाही, तोंड दिसणार नाही एवढ्या खोबऱ्याच्या मोत्यांच्या मुंडावळ्या बांधणार नाही इत्यादी माझ्या मागण्या पाहून लग्नाला जमलेली वऱ्हाडी मंडळी चक्रावली. एवढा सुधारक नवरा ते बहुधा प्रथमच पाहत होते. मला विरोध करावयास सुरुवात झाली. आईनं पुढ्यात येऊन तोंड झाडून घेतलं. शेवटी फक्त हातापायाला हळद लावाव्यास कबूल झालो. मोत्यांच्या एक दोन मुंडावळ्या बांधल्या. आईच्या समाधानासाठी ह्या तडजोडी स्वीकारल्या. हळदीच्या दिवशी सर्व महारवाड्यातील भाऊबंदांना पंगत देण्याची प्रथा होती. ह्यावेळी मागच्या काही पंक्ती बाकी असतील तर त्यांचा हिशोब इथे चुकता व्हायचा. तेवढ्या जेवणावळी उठवाव्या लागायच्या. लग्नाच्या वेळी भाऊबंदांचा भाव खूपच वधारायचा, नाहीतर लग्नाला येणार नाही अशी तंबी दिली जायची. भाऊबंदांनी लग्नाला येणं म्हणजे माणूस खानदानी असल्याची पावती मिळे, नाहीतर लोक ऐरागैराचे संबोधित. आमच्यावर तशा काही जुन्या पंक्ती नव्हत्या. वडील चुलत्यांचे दिवस आम्ही घातलेले असतात. जेवणाच्या पंक्तीला कडाकण्या आणि गुळवणी हा फार मोठं जेवण समजलं जाई. कडाकण्या म्हणजे तेलात तळलेल्या खुसखुशीत पुऱ्या. हळदीच्या दिवशी पंक्तीचा प्रसंग आठवतोय. ह्या पंक्तीचा सारा बाजार भाऊबंदांच्या सल्ल्यानं तालुक्यातून करून आणलेला. चावडीत मोठं चुलान खोदलेलं. कढईत मंडळी पुऱ्या तळीत होती. आजोबा तानाजी कावळ्यासारख्या नजरेनं मालावर पहारा ठेवतो आहे. कसं कुणास ठाऊक. तान्या बाबाला भाऊबंदांचा संशय येतो. त्यानं चावडीच्या पोटमाळ्यावर जाऊन पाहिलं. तिथं गुळाची ढेप, पिठाच्या उंड्या चोरून ठेवलेल्या. तान्या बाबा संतापतात. आईमाईवरून शिव्या घालतात.
कार्याचा नाश करावा, जेवायला बसल्यावर ज्याच्या घरी लग्न आहे त्याचं हसू व्हावं, हा ह्यामागे भाऊबंदांचा कुटील डाव. ही परंपरा मी लहानपणापासून पाहत आलेलो. पंगत जेवायला बसली म्हणजे विचारायलाच नको. कुणी मांड्याखाली पुऱ्या लपवतात तर कुणी महा मुलगा मुंबईला आहे त्याचाही वाटा टाक, माह्या मुलाच्या लग्नात कसं वगळ जाईपर्यंत खाल्लं. हा बायकांच्या पंक्तीतला संवाद. माझं माथं विचारानं खूपच ठणकत असतं. पण बोलावं तर आपल्याच लग्नाचा खेळ खंडोबा, म्हणून तेरी भी चुप और मेरी भी चुप अशी अवस्था. ह्या जेवणानंतरच मुलीच्या गावी लग्न करण्याकरता मंडळी निघणार असतात. अर्थात एकुलती एक बैलगाडी भाड्याने ठरवलेली. सारं वऱ्हाडं कसं जाणार? महारवाड्यातील मंडळी खळून बसलेली. आमच्या घरात कुणी करतं सवरतं नाही. आजोबा तानाजी सर्वांची समजूत काढत असतो. रानबुंडाच्या मुलाच्या लग्नाला असा आडदांडा का म्हणून विनवीत असतो. पण मंडळी जागची हालायला तयार नसतात. शेवटी तान्याबाबा एस टीचा सर्वांचा गाडी खर्च देतो. गाडी खर्च मिळाल्याबरोबर मंडळी हरकतात. माझ्या गावापासून नवरीच्या गावात दहा बारा मैलांचं अंतर. नवरदेवाची गाडी निघते तेव्हा तान्याबाबा नारळ फोडायला विसरत नाही. माझं ध्यान मजेशीर दिसत असावं. हातातील कट्यार नीट सांभाळण्यासाठी करवल्यासारख्या सूचना करत असतात. हळदीच्या अंगाला भूत लवकर भिडतं म्हणतात. त्यासाठी हाती कट्यार, टोकाला लिंबू खुपसलेलं. गाडीत करवल्यांची गाणी चालू असतात. घोड्या फडदाड फडदाड तुझी चाल, घोड्या चाबूक चाबूक हाले शेप. लग्नात तशी खूपच धमाल येते. अर्थात याचं श्रेय जातं ते माझ्या विनोदाला. आज तसा मी खूपच गंभीर आहे. तोंडावर क्वचितच हसू फुटतं. पण त्या वयात किती चेकाळलो होतो याला काही सुमार. साऱ्या वराडाला सारखा हसवत होतो. लग्नानंतर बैलगाडीतून गावात मिरवणूक निघालेली. हळदीचं अंग असलेली बायको शेजारी बसलेली. कुणाच्या लक्षात येणार नाही अशा बेतानं बायकोला चिमटे काढण्याची लहर आलेली. बायको गालावरल्या मुंडावळ्या सारून रागानं पाहते आहे. एवढ्या माणसात हा चहाटळपणा कशाला, हा तिच्या नजरेतला आशय. जावजी बाबा मध्ये जवळ येऊन जरा रुबाबात बस असं सांगून जातोय. पोराला पोरगी लई मोठी झाली, हे लोडणं माझ्या पोराच्या गळ्यात उगाच बांधलं हे त्यांचं मत. तो काय बोललो आहे हे त्या काळात मला विशेष कळलं नाही. एक मात्र खरं की एक वर्षांपूर्वी जेव्हा आपण सईला पाहिलं होतं तेव्हा तिची अंगकाठी किती किरकोळ होती, सडसडीत वेताच्या छडीसारखी. पण आज मी लग्नात पाहत होतो तो ती अंगानं चांगलीच भरलेली. आपल्यालाच प्रथम तिला ओळखता आलं नाही.
रात्री जेवणखाण आटोपल्यावर विहीणबाईंचा रुखवताचा खेळ सुरू झाला. ह्या खेळाचा अर्थ मला आजही कळत नाही. विहिणीच्या डोक्यावर कुरड्या फोडणे, चावट उखाणे घेणे हा प्रकार. त्यात सांडणीचा एक खेळ असायचा. चार पुरुषांनी प्राण्यासारखे खाली वाकायचे. त्यांनी लाकडी बाज अंगावर घ्यायची, तिच्यावर विहिणीला बसून नाचवायची. हा एक प्रकार. वाजंत्री वाजवीत आहेत, त्यांच्या गोंगाटात विहीणबाईच्या टिर्रीला खालून पुरुष मंडळी चिमटे घेत आहेत आणि या कोल्हाळात विहीणबाईचा सुटकेचा आवाज कोणीच ऐकत नाही. हा सारा प्रकार. सकाळी नवरा नवरीला पाण्यावर नेणं आलंच. प्रत्येक ठिकाणी मात्र वाजंत्री हे लागतातच. नवरा नवरीला आंघोळ घालणं, सुपारी सोडवणं, खोबरं खाऊन एकमेकांच्या तोंडावर थुंकणं हा प्रमुख कार्यक्रम. सईच्या हातातील सुपारी आपल्याला सुटणार नाही आणि मंडळीत आपलं हसं होणार याची जाणीव होते. सर्वांना ऐकू जाईल अशा पद्धतीनं मी बायकोच्या कानात सुपारी सोडून देण्यास सांगतो आणि सारं वऱ्हाड माझ्या संवादामुळं हसू लागतं. आंघोळ झाल्यावर बायकोला उचलून घेणं ही प्रथा. आपण बायकोच्या थोडं जवळ जायचो आणि आपल्याला बायको उचलणार नाही असा आविर्भाव करून पुन्हा परत फिरायचो. त्यामुळं तर हास्याचा कळस होतो. आपण बायकोला उचलून घेऊ शकू की नाही याबद्दल मी संशयक आहे. वऱ्हाड्यानेही असा गमता नवरा बहुधा आजवर पाहिलेला नसावा. जावजीबाबा मात्र उदासवाणे म्हणाला, काय होतंय कुणास ठाऊक, पोराच्या संसाराचं हसू तर होणार नाही ना? जावजीबाबा त्या आनंदाच्या क्षणीही असं का बरं बोलला याचं गूढ मात्र मला कळलं नाही. वरातीच्या रात्री धेडगा नाचवणं हा एक प्रकार असतो. हा भलताच तऱ्हेवाईक. धेडग्यात नवरा नवरीला वेगवेगळी माणसं उचलून घेत. बिगर तेलाच्या चपात्या नवरीच्या हाती देऊन वाजंत्र्याच्या तालात गोल गोल नाचणं म्हणजे धेडगा नाचवणं. यावेळी बायको नवऱ्याला चपलांनी बडवते आहे असं दृश्य मला वाटतं. पुढील काळात पुरुष स्त्रियांना आयुष्यभर बडवीत असतो. त्यामुळं तर लग्नाच्या दिवशी का होईना नवऱ्याला बडवण्याची परवानगी ह्या रूढीनं दिली नसावी ना? मराठी सिनेमात दाखविला जातो तसा काही माझ्या लग्नाचा मधुचंद्र साजरा झाला नाही. धडधडत्या काळजीनं हाती दुधाचा तांब्या घेऊन जिना चढणारी नायिका. नायक खिडकीतून उगवलेला चंद्र पाहत असतो. सारा पलंग फुलांनी सजवलेला. हे दृश्य माझ्या स्वप्नात राहतं. नवरी जेव्हा नवऱ्याच्या घरी येते तेव्हा तिची खडूस आजी तिच्याबरोबर आलेली. रात्रीची झोप येत नाही. बायको आजीच्या पुढ्यात झोपलेली. घरात घरभर माणसं. बायकोशी दोन शब्द बोलणंही कठीण. मनात चुरमुऱ्याचे लाडू खात होतो. एक दोन दिवसात बायको पुन्हा आजीबरोबर माहेरी चाललेली. खटाळ नजरेने ती बघते आहे आणि आपण मात्र भुकेलेल्या माणसाच्या तोंडचा घास काढून घ्यावा अशा मनस्थितीत.
सात आठ दिवसांनी बायको पुन्हा येणार असते. त्यावेळी सारा वचपा काढावा या मनस्थितीत असतानाच मुंबईहून नातेवाईकाची तार येते. नोकरीचा कॉल येतो. मागील सर्व अनुभवांमुळे मुंबईला इंटरव्ह्यूसाठी जाणं जीवावर येत असतं. पोरगी लय गुणाची, तिचा पायगुण लय चांगला ठरला म्हणून आई खुश असते. आम्ही सर्व मुंबईला परततो. आठ दिवसांनी होणारी बायकोची भेट आता अनिश्चित काळापर्यंत लांबलेली असते. शेवटी एकदाची नोकरी लागते. पण नोकरी खूपच तऱ्हेवाईक असते. परेल येथील व्हेटर्नरी कॉलेजात क्लार्क कम लॅबोरेटरी असिस्टंट असा माझा लांबलचक हुद्दा असतो. पहिल्या दिवशी नोकरीवरल्या अनुभवानं मी कमेलीचा कोसळतो. मला इथंच का नोकरी लागते याचं कारण समजतं. कोणताच उच्चवर्णीय माणूस इथं नोकरी करणं शक्य नसतं. महाराष्ट्रातील तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या दवाखान्यातून छोट्या बाटल्यांमधून आजारी जनावरांचं शेण यायचं. सकाळीच ही महाराष्ट्रातून आलेली पार्सल फोडणं, त्यांचं रजिस्टर नोंद करणं, मग ती काचेच्या जारमध्ये काचेरी रॉडनं घुसळणं, त्याचं तासनतास पाणी बदलणं, त्यातील गाळ नाहीसा करणं, शेवटी स्वच्छ पाणी राहिलं म्हणजे जारच्या तळाशी भाग हा काचेरी कुपीत गोळा करणे हे माझं काम. डॉक्टर दुपारनंतर येत. मायक्रोस्कोपखाली जमवलेला द्रव घेऊन ते तपासणी करीत. जनावराला कोणता रोग झाला याची जंत्री वेगवेगळ्या कागदांवर ते करीत. हा सर्व रिपोर्ट मला पाठवावा लागे. असंच दुसरं एक खातं होतं. त्याचं नाव ॲनाटॉमी. त्यात जनावरांची चिरफाड व्हायची. हुकाला लावलेली सालं काढलेली प्रचंड धुळं. ती नासू नये म्हणून त्यांच्या नसानसातून अल्कोहोल भरणं हे माझं काम. हाताखाली काम करणारा क्लास फोरही महारच. ही मंडळी कोकणातली. व्हेटर्नरी डॉक्टरांपेक्षा जनावरं सोलण्यात ही मंडळी एक्सपर्ट. त्यांचा हा वडिलोपार्जित धंदा. दुपारी मानस सरोवरातील हंसासारखे पांढरे शुभ्र गाऊन घालून शिकाऊ डॉक्टरांचा जथ्था यायचा. वाटायचं ह्यांचे हे शुभ्र गाऊन जनावराच्या रक्तानं भरवावेत. खरं म्हणजे ह्यात त्यांचा काहीच दोष नव्हता. पण असंतोषाला मोकळं करण्यासाठी माझ्याकडे दुसरा काही मार्गच नव्हता. विचारानं डोकं फुटायची वेळ यायची. वाटायचं, साले आपण एवढे शिकलो तरी पण शेवटी आपल्याला आपल्या वाट्याला बापदाद्यांचाच धंदा का बरं यावा? हे आपलं संचित तर नसावं ना? अशी शंका चाटून जायची. समाजातील व्यवस्थेविरुद्ध खरी चीड निर्माण झाली ती यावेळी. आजचा माझ्या मनात जो विद्रोह कल्लोळ आहे त्याचं बीज या अनुभवात सापडतील. वाटायचं मुडदे फरासांनी उकरलेल्या मातीसारखी उलथापालथ व्हावी. ह्याच दरम्यान मी रुपारेल कॉलेजात जायचो. सकाळचं कॉलेज. दहा वाजता धावत पळत ऑफिस गाठावं लागे.
कॉलेजमधील रोमॅन्टिक जीवन कधीच वाट्याला आलं नाही. मागच्या बाकावर बसायचो ते केवळ सोयीसाठी. केवळ हजेरी लावणं, एक दोन तास कसे तरी पुरे करणं, मागच्या मागं पळून जाणं हा मागं बसण्याचा उद्देश होता. रुपारेलमध्ये देसाई नावाचे संस्कृत शिकवणारे प्रोफेसर आठवतात. खूपच उजळ, भव्य व्यक्तिमत्व, उंच धडंग. कालिदासाचे मेघदूत शिकवायचे. त्यातील शृंगारिक श्लोक ऐकून मुलं मुली चेकाळायची. त्यांना हसण्याच्या उकळ्या फुटत. पण मी मात्र खूपच गंभीर होत चाललेला. ह्या शृंगारिक कल्पनेमुळं मन केव्हाच रोमांचिक व्हायचं नाही. मस्टर चुकणार नाही ना ही भीती. पावसाळ्यात छत्रीही घेणं परवडायचं नाही. तेव्हा भिजतच ऑफिसच्या ठिकाणी जाणं, लॅबोरेटरीत कपडे वाळवणं, तेच कपडे वाळले म्हणजे घालणं आणि शेणाच्या नरकात बुडणं हा उद्योग. त्या काळात आपण हे सारं कसं सहन केलं याचं आजही आश्चर्य वाटत आहे. मी खऱ्या अर्थानं दुभंगलो होतो. बायको मुंबईला येते. तिचा बाप तिला घेऊन येतो. पावसाळ्याचे दिवस. पावसाची उघडीप असली की मी फुटपाथला पथारी टाकून झोपायचो. घरात खूपच गर्दी. मध्येच पाऊस आला की गोधडी उशी काखेला मारून घराकडे पळायचो. तिथं कुठंतरी कुणाच्या उशा पायथ्याशी झोपावं लागे. बायको येऊन सात आठ दिवस झाले होते. बायकोच्या हळदीच्या अंगाची तकाकी जास्तच वाढलेली असते. घरातल्या गर्दीतही मी तिच्या नजरेचा शोध घेत असतो. आमचं लग्न झालंय, आम्हाला आडोशाला का होईना झोपायची व्यवस्था करावी असं कुणालाच वाटत नव्हतं. बायको दिवसा कामधंद्याला आमच्याकडे आणि रात्री झोपायला बाजूच्या तात्यांच्या खोलीत. तात्या काकू पलंगावर, तर ती खाली पलंगाखाली. फुटपाथला झोपलो असताना मध्येच पाऊस येतो. पाऊस पडल्यामुळं एवढा आनंद कधीच झालेला नसतो. नेहमी शिव्या मोजणारा मी आज खुशीतच बिछाना काखोटीला मारून तात्याच्या घरात गोधडी पसरतो. खाली पाय पसरतो तो बायकोच्या पायाला स्पर्श. अंधारातही मी तिला ओळखतो. मी मांजरीच्या डोळ्यांना रोखून बघतो. तिची चुळबुळ चाललेली ती जागीच असते. दोघांच्या पायांच्या तळव्यांचा स्पर्श एकमेकांच्या पायांना होतो. अंगभर वीज सळसळत असते. बाजूला पडलेलं लादी पुसण्याचं बारदान मी तिच्या अंगावर फेकतो. ती ते पुन्हा अंगावर फेकते. तिच्या जवळ जाण्याचं धारिष्ट्य मात्र कधीच होत नाही. सालं काय हे आयुष्य! हक्काची बायको असूनही तिच्या शेजेवर जाता येत नाही. चाळीतल्या बायकांना बहुधा माझी दया आली असावी. माझ्या काकूला त्यांनी झापलं. ह्या प्रश्नावरून आईची आणि काकूची नेहमी धुसफूस व्हायची. केव्हा केव्हा भांडणाचा कडेलोट व्हायचा. दोन चार दिवसांसाठी तरी आम्हाला घर मोकळं करून देणं बहुधा त्यांचं ठरलं असावं. इथून मागं कावाखान्यात नवरदेवाच्या पहिल्या रात्री तशा खूप गाजलेल्या. लग्न झालेली मुलगी तशी सहजासहजी नवऱ्याला हात लावू देत नसे. प्रचंड आरडाओरड, नवऱ्याला लाथा मारणं हा प्रकार. त्यामुळं नवऱ्या मुलीला जेवताना ताटात भांग कालवून द्यायला सांगणं हा प्रघात.
मुलीला मात्र ह्याची अजिबात कल्पना नसे. एखादी चाणाक्ष मुलगी असली आणि तिला हा प्रकार ऐकून माहीत असला म्हणजे ती वेगळी जेवायस बसायला कचरत नसे. सासूबाईंसमोर अगर नंदेसमोर एका ताटात जेवायला बसण्याचा आग्रह ती धरी. अशावेळी सुनबाई ज्या बाजूला जेवत असेल तो भांग घातलेला भात तिच्याकडे तत्परतेने फिरवणे आणि तिच्या नकळत तिला भांग चारणं ह्या कामात म्हाताऱ्या स्त्रिया तरबेज असत. शिवा तात्याचं लग्न झालं आणि त्याच्या नुकत्याच वयात आलेल्या बायकोला अशीच फसवून भांग चारली गेली. हा लहानपणाचा प्रसंग आठवतो. मुंबईला तरी नवरा बायकोची शेस दिसायची, पण गावी हा प्रकार नाही. एकत्र कुटुंब असलं तर मग पाहायलाच नको. नवरा जेवायला आला म्हणजे चंची किंवा पागोटं विसरल्याचा बहाणा करायचा. त्याच्या बायकोनं ही खूण ओळखायची. मग चोरी लपीनं ते एकत्र यायचे. खळ्यात किंवा वाडग्यात चोरून लपून कारभार उरकला जायचा. संतांच्या अध्यात्माचा तर हा नकळत परिणाम नसावा ना. भांग देणं हा तर पाशवीपणा वाटायचा. हा प्रकार माझ्या बाबतीत चाळीतल्या स्त्रियांना शक्य नव्हता. संध्याकाळपासूनच मनात प्रचंड हुरहुर दाटलेली. खऱ्या अर्थानं तो स्त्रीचा पहिला स्पर्श होता. लैंगिक पुस्तकं वाचल्यामुळं खोलीत फुल लाईट ठेवणं हे मनोमन पटलेलं. सई मला पाहताच रडू लागलेली. धुसमुसळेपणाने हातातील बांगड्या फुटलेल्या. ती कमालीची भेदरलेली. तिच्या अंगाला गावरान वास असतो. नुकताच पाऊस पडून जावा आणि मातीला सुगंध यावा तसा हवा हवासा वाटणारे. मी तिला सारं काही समजावून सांगत आहे. तुझा विरोध असल्यास मी तुला स्पर्श नाही करणार असं सांगतो आहे. अर्थात हे सारं पुस्तकी पांडित्य. एक मोठं लेक्चर दिल्यामुळे सई अंतर्मुख होत आहे. सकाळी उठतो तेव्हा चाळीतील स्त्रियांचे संवाद कानावर पडतो. काय बाई, दगडू किती शहाणा, नव्या बायकोला त्यानं कसं मथवलं. सारा प्रकार माझ्या ध्यानात येतो. आमच्या खोलीच्या शेजारीच अंगणात रात्रभर बायकांनी ठाण मांडलेलं. खोलीतील फुल लाईट, माझा संवाद हे सारं सारं त्यांनी ऐकलेलं पाहिलेलं असावं. रात्रभर लाईट ठेवायची आणि स्वप्नात असल्यासारखी बडबडत आपण उगाच केली याचा पश्चाताप होत असतो. दिवसभर चेहऱ्यावर चोरी पकडली गेल्याचा भाव. माझ्या साऱ्या स्वप्नांचा चुराडा होतो. सईच्या सहवासाची मात्र ओढ लागलेली. केव्हा एकदा रात्र होते असं होऊन जायचं. पण नुसती रात्र होऊन भागायची नाही. आम्ही दोघं काकूच्या पलंगाखाली अडगळीत झोपायचो. काकूच्या पलंगावर आम्हाला बूट टेकवायलाही परवानगी नव्हती. रात्री बराच वेळेपर्यंत काकू चाळीतल्या इतर बायकांबरोबर गप्पा मारत फुटपाथला बसत असे.
काकू झोपायला केव्हा येते आणि दिवा केव्हा घालवते याची आम्ही ताटकळत वाट पाहत बसायचो. काकू तशी खूपच तरुण. तात्या गेल्या पाठीमागे तिनं मोठ्या निष्ठेनं रानपण घालवलेलं. पण शरीराचा काही गुणधर्म असतो, त्याच्या काही वेगळ्या भुका असतात. काकूला याची जाणीव असावी. त्यामुळं काकू सकाळीच उठून लिंबाच्या पानांचा कडू काढा पित असे. आपल्या शरीराची वासना मारण्याकरता काकूचा हा प्रामाणिक प्रयत्न. काकू मीठही खात नसते, पण ती रात्री खूप वेळ बाहेर गप्पा मारत का बसते हे कळायचं नाही. केवळ आमचा छळ करण्यात तर तिला मानसिक आनंद होत नसावा ना? आम्ही कंटाळून शेवटी घर सोडून जावं याकरता तर हा काकूचा आडाखा नसावा ना? केव्हा केव्हा तर रात्रीचे बारा वाजून जात. काकू येण्यापूर्वी लाईट बंद करणं हेही आम्हाला शक्य नसायचं. एकदा असाच आम्ही घरात अंधार करून बसलेलो. शेवटी आम्ही दोघे किती वेळ वाट पाहणार? काकू अचानक घरात येते आणि दिवा लावते. आमची खूपच तारांबळ होते. आमची उघडी शरीरं अंथरुणात लपवता लपवता त्रेधा तिरपीट होते. काकू आम्हाला अशी छळते याची जाणीव बहुधा आईला होत असावी. ती सकाळीच तोंड उघडायची, कुत्र्या मांजरांवर घालून पाडून बोलायची. एकदा तर घरात तुंबळ भांडण, सांगता येणार नाही अशी शिवीगाळ. ह्या घरात आमचाही वाटा हे आईचं म्हणणं. तर तुम्ही पोट जाळायला गावी गेलात तेव्हा हे घर आम्ही सांभाळलं असा काकूचा युक्तिवाद. ह्या भांडणामुळे मी खरा वैतागलो. एकदा तर भांडणात आई काकूला काय बोलली हे माहीत नव्हतं. काकू धावत पळत येऊन मला धरते आणि ओरडते, ए रे लेका, कर रे तुझ्या मनाची शांती, तुझ्या आईचा जीव थंडगार होईल. माझ्या हातापायांना थरथर सुटते. आपल्या पुढ्यात संस्कृतीची किती भीषण रूपं एखाद्या दैत्यासारखी अक्राळविक्राळ नाचतात असं वाटू लागतं. चाळीत कुणाला तोंड दाखवू नये असं वाटत असतं. आई बायकोमध्ये पडून माझी सुटका करतात. राहुल संस्कृत्यायन यांच्या होल्गा ती गंगा ह्या पुस्तकात आदिम स्त्रीच्या आक्रमकतेची उदाहरणं आहेत. हे सर्व प्रसंग फिके पडावेत असा हा प्रसंग. आपण मुंबईला येऊन कुठल्या नरकात पडलो असं वाटू लागतं. एवढं होत होतं तरी आपण काकूचं घर खरंच का बरं सोडलं नाही? तसं पाहिलं तर काकूच्या म्हणण्यात खूपच तथ्य होतं. आम्ही आयत्या पिठावर रेघोट्या ओढायला आलो होतो याची जाणीव होते. एवढ्या महानगरीत कुठेही डोकं टेकायला जागा मिळाली नसती का? निश्चित मिळाली असती. त्यावेळी कोळीवाड्याच्या झोपडपट्टीत एक झोपडंही ठरवून आलेलो. पन्नास रुपये विसारसुद्धा दिला होता. पण आजी आईनं आकांत मांडला. एवढी देखणी बायको घेऊन तू झोपडपट्टीत कसा जाशील? तिथं मवाल्यांचं राज्य, दारूचे अड्डे, जुगार, सट्टा, बेटिंग, भांडणात रक्ताचं शिंपण. खरं म्हणजे झोपडपट्टीत नुसती मवाली राहतात हे काही खरं नव्हतं.
पण त्यावेळी आपल्या गोऱ्यापान बायकोला एखादा अलाउद्दीन खिलजी पळून तर नेणार नाही ना, असं वाटलं एवढं मात्र खरं. ह्या मायाजाळात आपली बायको सुरक्षित आहे अशी खुणगाठ बहुधा मी मनात बांधली असावी. नेमकी काय कारणमीमांसा झाली हे काही आज निश्चित सांगता येणार नाही. पण मी त्यावेळी कावाखाना सोडला नाही एवढं मात्र खरं. माझी आजी, आई, बाजूचे राहत असलेले नातेवाईक यांचाही आग्रह होताच की मी कावाखाना सोडू नये म्हणून. तर मित्रांनो, कादंबरी वाचनाच्या आजच्या भागामध्ये मी तुमचा येथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तुमचे असेच प्रेम आणि लोभ असू द्यात. धन्यवाद.